कर्जत तालुक्यात शिंदे गटाच्या कार्यकर्त्याकडून महिलेची फसवणूक, बोगस जमीन मालक दाखवून जागेची परस्पर विक्री. कर्जत तालुक्यात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्याने तब्बल 28 एकर जमिनीचा घोटाळा केल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. बोगस जमीन मालक दाखवून परस्पर जागा विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला असून या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने कर्जत उपविभागीय पोलीस कार्यालयात तक्रार दाखल करून आपल्या वकिलांमार्फत कर्जत पोलीस ठाण्यात 20 जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात कर्जत तालुक्यातील शिंगडोल येथे राहणारा शिवसेना शिंदे गट आणि आमदार महेंद्र थोरवे यांचा कार्यकर्ता असलेला लालचंद सखाराम घरत याचे नाव समोर आले आहे. मुंबईतील बांद्रा येथील टीना आस्पी बलसरा या पीडित महिलेचे वडील आस्पी रुस्तमजी बलसरा यांनी कर्जत तालुक्यात शिंगडोल येथे 1989मध्ये मुक्ताबाई बबन भालिवडे यांच्यासह वेगवेगळ्या नावावर असलेली विविध सर्वे नंबरची 28 एकर जमीन खरेदी केली होती. या जागेवर आश्मी रुस्तमजी बलसरा यांच्यासह पत्नी हेमा आश्मी बलसरा, मुलगा झाल आश्मी बलसरा आणि मुलगी टीना आश्मी बलसरा यांच्या नावाची नोंद करण्यात आली होती. दरम्यान आश्मी रुस्तमजी बलसरा यांच्या मृत्यूपूर्वी जागेच्या देखभालीची जबाबदारी मुलगी टीना आश्मी बलसरा यांच्यावर देण्यात आली. टीना बलसरा यांचे लग्न झाले असून त्या कॅनडा व्हॅन्कुव्हर येथे राहतात. त्यामुळे त्यांचे सर्व व्यवहार कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुशांत धर्मपाल अरोरा सांभाळत आहेत. लालचंद सखाराम घरत यांनी भिवंडीतील सारंगाव पिंपळास येथील चंद्रकांत रतिलाल पाटील यांच्यासह अन्य साथीदारासोबत संगनमत करून मूळ मालकाच्या जागी बोगस जागा मालक दाखवून कर्जतच्या दुय्यम निबंध कार्यालयात खोटे दस्तावेज तयार करून 19 डिसेंबर 2017मध्ये स्वतःच्या नावे जमीन करून घेतली. त्यानंतर वेगवेगळ्या बिल्डरना रजिस्टर खरेदी खताद्वारे या जमिनीची विक्री केली असून अद्यापही या जागेची खरेदी विक्री सुरूच असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी लालचंद घरत यांच्यासह 20 जणांच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घरत हा आमदार महेंद्र थोरवे आणि शिंदे गटाचा कार्यकर्ता असल्याचे समजते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.